कोकण बहरले शिमगाया सणाला, आस लागली आई तुझे रूप पाहण्याला. देव माझा एक वर्षान येतो भेटीला, आनंद गाव खांदा देतो पालखीला.
आम्ही आलोय आता होळीजवळ पावसच्या. आता इथे डीजे लावलेला आहे आणि होळीचा माड घेऊन जाते सगळे. आणि इथे मागे पालखी पडली. ए! हे आमच्या नवलाई देवीचं मंदिर आहे. वाव, भारी. आणि हा आर्टिस्ट सौरभ.
व्लॉग करत आहे. व्हिडिओ आपण सगळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा दोस्तो.
येस येस, सबस्क्राईब करा. आणि विनय
जाते मी घरात आहो.
माहिती असेल विनय तुला, आमचा क्लासमेट आहे. आणि सौरभचा भाऊ सागर. आणि ही नेहमीप्रमाणे जुई. ह्या वर्षी ह्या फंक्शनला हिचा फोन नाही हरवला, हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
त्याबद्दल आपण फुल देऊन तिचा
सत्कार करूया. आणि माझी मैत्रीण गेली कुठे? रक्षा, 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 ही बघ रक्षा, माझी क्लासमेट आहे. आणि ही सिद्धी, ब्लॉग आहे ब्लॉग. माझी क्लासमेट आहे, हिचं नाव रक्षा आहे. आम्ही सगळेजण ऑटो बोलायचो तिला, रक्षाचं रिक्षा, रिक्षाचा ऑटो. वैभवच नाहीये जागेवर. नवलाई देवीची पालखी इकडे बसली आहे. आता सगळेजण पाया पडतील आणि तिकडे होळी बांधायला सुरुवात करतायत आणि इकडे होम पेटणार आहे.
हे आमच्याकडे शिमग्याला अशी दुकानं लावलेली असतात होळीमध्ये.
मनश्री तुषार पावसकर या चिमुकल्या नवलादेवी भक्त असलेल्या आमच्या चिमुकल्या मुलीने या ठिकाणी
आता मी आलोय नवलादेवीच्या खाली, होळीच्या इथे खाली, आणि मला सरप्राईज भेटलाय. हे बघा, Matching centre.
Matching centre.
Vada pav खाऊ, वडापाव खाऊ, वडापाव खाऊ, ही कलिंगड खाऊ. हे आता फालुद्याची ऑर्डर देतोय, जरा घसा थंडा करतोय, जाम अं, ओला ओला झालाय, सुका सुका झालाय.
ऑर्डर डायरेक्ट फालुदा, डायरेक्ट फालुदा, आईस्क्रीमच महाग असेल आज.
मग
कोकणी श्रेयाचे नखरे बघा.
कसं वाटतं? तिघांनी पण घालूया.
ये
होळी आमची उभी राहिली.
आम्हाला टाकून
आम्हाला टाकून खाताय. हे सगळे धंदे धंदे म्हणजे काय व्यवसाय ना, काय बोलतात त्यांना, बिझनेस.
बिझनेस, व्यापार.
हे सगळे स्टॉल बघून आम्ही विचार केलाय पुढच्या वर्षी आम्ही पण स्टॉल टाकणार आहे.
अशी अशी हातावरती उंच धरून होळीला प्रदक्षिणा करते, ज्याच्यामुळे सर्व नवलादेवी भक्तांना नवलादेवी मातेच्या पालखीचं, नवलादेवी मातेचं दर्शन घेणं शक्य होतंय. हा पहिला वेळा प्रयत्न करणारे आमचे कुंभारवाडीतील सर्व नव.
तर आता नवलाई देवीची पालखी म- देवळामध्ये बसली आहे. आता आरती होईल आणि असा असतो शिमगा आमच्या पावसगावचा. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.